नमस्कार. आपल्या सर्वांना माहिती आहे, येत्या सत्तावीस तारखेला आपण कामाख्या देवी दर्शनासाठी जाणार आहोत. आसाममधील कामाख्या देवी, त्याचप्रमाणे चेरापुंजी, शिलाँग, काजीरंगा या विविध पर्यटन स्थळाला आपण भेटी देण्यासाठी जाणार आहोत. त्यासाठी प्रवासाच्या बाबतीतली जी काही महत्त्वाची सूचना आहे ती सूचना मी याप्रमाणे सांगणार आहे. दिनांक सत्तावीस तारखेला आपण सायंकाळी सहा सातच्या दरम्यान लातूरवरून ट्रॅव्हल्सने आपण हैदराबाद विमानतळापर्यंत जाणार आहोत. रात्री एक दोन वाजेपर्यंत आपण हैदराबाद विमानतळाला पोहोचणार. तासभराचे विश्रांती घेऊन आपण चार वाजता रिपोर्टिंग करणार. आपल्या बॅग चेकअप जे काही असेल ते विमानाच्या विमानतळावर होणाऱ्या ज्या तपासण्या असतील त्या होतील. त्यानंतर सकाळी पाच वाजता आपल्या फ्लाईटचं उड्डाण होईल. सकाळी पाच वाजता उड्डाण झाल्याच्यानंतर बरोबर सकाळी आठ वाजता आपण गुवाहाटीला पोहोचणार आहोत. गुवाहाटी हे आसामची राजधानी आहे. गुवाहाटीला पोहोचल्याच्या नंतर आपण तेथील बस किंवा टॅक्सीने हॉटेलला जाणार, फ्रेश वगैरे होणार, नाश्ता जेवण वगैरे करून आपण तेथील ट्रॅव्हल्सने किंवा तिथल्या टॅक्सीने आपण कामाख्या देवीच्या डोंगरावरती मंदिराच्या दर्शनासाठी आपण जाणार. त्या दिवसभरामध्ये कामाख्या देवी इथलं महत्त्वाचं दर्शन होईल. त्यासोबत कामाख्या देवीच्या परिसरामध्ये जी काही एक दोन छोटी मोठी मंदिरं आहेत त्याही ठिकाणी आपण दर्शन करणार आहोत. ते दर्शन करून आपण अठ्ठावीस तारखेचा मुक्काम गुवाहाटी येथील हॉटेल जयशा या ठिकाणी आपला मुक्काम असेल. एकोणतीस तारखेला आपण सकाळी नाश्ता वगैरे करून आपण चेरापुंजीकडे निघणार आहोत. चेरापुंजी हे सर्वात जास्त पाऊस पडणारं ठिकाण म्हणून प्रसिद्ध आहे. हे अतिशय सुंदर पर्यटन स्थळ आहे. गुवाहाटीपासून अंदाजे चार तासाचा प्रवास आहे. हा सर्व प्रवास ट्रॅव्हल्सने होणार आहे. चेरापुंजीला गेल्याच्यानंतर चेरापुंजीचे जे काही साईड सीन आहेत त्यामध्ये खूप आहेत, खूप मोठे मोठे डोंगर आहेत, धबधबा आहेत, वेगवेगळ्या प्रकारच्या केव्ज म्हणजे गुहा आहेत. अतिशय सुंदर असं निसर्गाने नटलेलं हे चेरापुंजी नावाचं ठिकाण आहे. त्या दिवशी आपण एकोणतीस तारखेला दिवसभर चेरापुंजी पाहणार आणि तेथील हॉटेलमध्ये आपण मुक्काम करणार. दुसऱ्या दिवशीसुद्धा चेरापुंजीची राहिलेली जी काही ठिकाणं आहेत ते आपण दिवसभर पाहणार आणि तीस तारखेचा मुक्कामसुद्धा आपला त्याच ठिकाणी होणार. तीस तारखेचा मुक्काम झाल्याच्यानंतर एकतीस तारखेला आपण सकाळी निघून शिलाँगला येणार. चेरापुंजी ते शिलाँग अंदाजे एक ते दीड तासाचा रस्ता आहे. हा प्रवास करून आपण येणार आणि दिवसभर शिलाँग ही मेघालयची राजधानी आहे. या शिलाँगमधील जी काही सुंदर सुंदर ठिकाणं आहेत या सर्व पर्यटन स्थळाचा आनंद आपण त्या दिवशी घेणार आहोत. आणि ते पर्यटन स्थळ पाहिल्याच्या नंतर त्या दिवशी रात्रीचा मुक्काम हॉटेल यालाना या ठिकाणी शिलाँगला होणार आहे.
एकतीस तारखेचा मुक्काम शिलाँगला झाल्याच्या नंतर आपण एक तारखेला आपण जाणार आहोत काजीरंगा या ठिकाणी. शिलाँग ते काजीरंगा अंदाजे एक चार ते पाच तासाचा प्रवास आहे. काजीरंगा येथे गेल्याच्यानंतर काजीरंगा आणि त्या परिसरातली सगळी वेगवेगळी ठिकाणं आहेत ते सर्व पाहणार. काजीरंगा येथे नॅशनल पार्क आहे, तिथे जंगल सफारीसुद्धा आपल्याला करता येणार आहे. मग हत्तीवर असेल, उंटावर असेल किंवा वेगवेगळ्या प्राण्यांचं दर्शन असेल, हे सगळं नॅशनल पार्क आपल्याला काजीरंगा येथे पाहायला मिळणार आहे. एक तारखेचा मुक्काम काजीरंगा येथे होईल. दोन तारखेला सुद्धा आपल्याला सकाळचे काही दृश्य, दुपारचे काही, संध्याकाळचे असं सगळं आणखीन दोन तारखेला सुद्धा आपल्याला काजीरंगाच पाहायचा आहे. त्यानंतर तिथून तीन तारखेला आपण काजीरंगा उर्वरित काही पाहून निघणार. तीन तारखेला मुक्कामाला आपण गुवाहाटी या ठिकाणी येणार. चार तारखेला गुवाहाटी या शहरामधले जे काही म्युझियम आहेत, दुसरे जे काही मंदिर आहेत, त्यासोबत दुसरे आणखीन जे काही खूप सुंदर जे काही ठिकाणे राहिलेले आहेत ते सर्व ठिकाणं आपण चार तारखेला पाहणार. चार तारखेला हॉटेलमध्ये विश्रांती करणार आणि पाच तारखेला सकाळी नाश्ता भोजन वगैरे करून दहा वाजता आपण चेकआउट करणार. अकरा वाजता एअरपोर्टला येणार. दुपारी बाराच्या दरम्यान गुवाहाटी विमानतळावरून आपण हैदराबादकडे प्रस्थान करणार. जाताना एकच विमान आहे, पण येताना दोन विमानाने आपल्याला यायचं आहे. गुवाहाटीवरून कलकत्ता आणि कोलकात्याला थोडंसं थांबून नंतर मग दुसऱ्या फ्लाईटने हैदराबादला आपल्याला यायचं आहे. सायंकाळी पाच ते सातच्या दरम्यान आपण हैदराबादला उतरू. त्यानंतर हैदराबादला उतरल्याच्यानंतर मग तिथून ट्रॅव्हल्स किंवा ट्रेनने आपण परतीचा प्रवास करणार आहोत. हे प्रवासाचं शेड्यूल आहे. या प्रवासामध्ये राहण्याची व्यवस्था सर्वांसाठी व्यवस्थित असतेच, याबाबत वेगळं काही सांगण्याची गरज नाही. सर्वांना राहण्याची रूमची व्यवस्था असेल, सर्वांच्या भोजनाची व्यवस्थासुद्धा आपण त्या त्या हॉटेलला करणार आहोत. कारण यावेळेला फक्त पंचवीस ते सव्वीस लोकांचा ग्रुप असल्यामुळे आपल्यासोबत किचन व्यवस्था असणार नाही, आपलं जेवण असणार नाही, तर तिथलं जेवण हॉटेलची आपण व्यवस्था केलेली आहे. अधिकाधिक चांगलं जेवण देण्याचा आपण प्रयत्न करूयात. त्याचप्रमाणे ट्रॅव्हल्सची व्यवस्थाही चांगली असेल, राहण्याची व्यवस्थाही चांगली असेल. हा सर्व प्रवास याप्रमाणे होणार आहे. हा जो सर्व परिसर आहे तो थोडासा थंड हवेचा परिसर आहे, म्हणजे डोंगराचा परिसर आहे. इथे थंडी वाजू शकते, त्यामुळे आपण थंडीचे कपडे सोबत घेणं अत्यंत आवश्यक आहे. आपली जी काही औषधी आहे ते नियमित औषधी आपल्यासोबत असू द्या. त्यामध्ये मग कोणाला शुगर असेल, बी पी असेल, सर्दी, खोकला, तापेच्या काही गोळ्या वगैरे आपल्यासोबत असू द्या. आपल्यासोबत प्रवासात डॉक्टर कोणी नाही, पण आपण आपल्या आपल्या ज्या काही औषधी आपल्याला लागणार आहे त्या आपण सोबत घेतल्या पाहिजेत. प्रवासामध्ये औषधी आपली नियमित घेतली पाहिजे. थोडीशी दगदग होण्यामुळे पित्त वगैरे वाढू शकतं वाढू शकतं, त्यासाठी आपण ॲसिडिटीची गोळीसुद्धा आपल्यासोबत असावी. सर्वात महत्त्वाची गोष्ट, विमानामध्ये आपली जी बॅग आहे ते पंधरा किलोपेक्षा जास्त वजनाची बॅग चालत नाही. त्यामुळे आपण जे प्रवासामध्ये साहित्य घेणार आहोत ते फक्त आणि फक्त पंधरा किलोच असावं. पंधरा किलोपेक्षा जास्त ओझं आपल्यासोबत विमानामध्ये अलाउड केल्या जात नाही. ही सर्वात महत्त्वाची सूचना आपण लक्षात घ्यावी.
विमानतळामध्ये प्रवेश करत असताना आपल्या सर्वांचं आधार कार्ड चेक झाल्याशिवाय आपल्याला प्रवेश मिळत नाही. त्यामुळे आपलं ओरिजिनल आधार कार्ड सोबत असावं. आपलं तिकीट, जे काही विमानाचं तिकीट आहे ते माझ्या समवेत असेल, ते तिकीट आपल्याला त्या त्या वेळेला तिथं दिलं जाईल किंवा तिथला जो पास असेल, जे काही असेल ते ती प्रक्रिया आपण पूर्ण करूयात. आपलं ओरिजिनल आधार कार्ड आपण सर्वांनी सोबत घ्यावं आणि अतिशय सुंदर असणारे हे कामाख्या देवी, आसाम, मेघालय हे जे निसर्ग सौंदर्य आहे त्या निसर्ग सौंदर्याचा आनंद आपण सर्वांनी घेणार आहोत. जर एवढं सांगूनही काही शंका आपल्या मनामध्ये असतील तर आपण नक्कीच मला कॉल करू शकता, संपर्क साधू शकता. माझा नंबर सब सर्वांकडे आहे अठ्ठ्याण्णव पन्नास त्र्याण्णव शहाण्णव एकेचाळीस किंवा चौऱ्याण्णव वीस बावीस चौऱ्याहत्तर नव्वद या नंबरवर आपण व्हॉट्सअप केला तरी चालेल किंवा साधा कॉल केला तरी चालेल. नक्कीच आपल्या प्रत्येक शंकांचं समाधान झाल्याशिवाय राहणार नाही. निघण्याची तारीख आहे सत्तावीस जानेवारी, सायंकाळी सहा सातच्या दरम्यान निघायचं आहे आणि पाच तारखेला सायंकाळी सहा वाजता आपण हैदराबाद विमानतळाला पोहोचणार. म्हणजे सहा तारखेच्या पहाटेपर्यंत आपण आपण आपल्या कामावर किंवा आपण आपल्या घरी पोहोचू शकतो, याची सर्वांनी नोंद घ्यावी. प्रवासासाठी सर्वांना खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. रामकृष्ण हरी.